नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी शेताकडे आलो. तुरीवर फवारणी केलेली आहे 2 दिवसाखाली. औषधाचा रिझल्ट खूप छान आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुलाची गळ फार कमी प्रमाणामध्ये झालेली आहे. त्याच्यामुळं चाफे पहा किती फास्ट पकडलेले आहेत पूर्ण. हे गळ बिलकुलच नाही. गळ म्हणजे अजाबात गळ बंद आहे फुलाची. माल धरलेला आहे तुरीनं. त्याच्यामुळं तुरीमध्ये कर्काचं प्रमाण फार कमी होते. हे पहा, या कालच्या फवारणीनं खूप रिझल्ट छान दिलेला आहे. हे जे वनस्पती आहे हे दुसऱ्या पिकाच्याच अन्नद्रव्यावर जीवन जगत असते. याला खाली जमिनीवर मूळ नाही पहा, जमिनीवर मूळ नाही याचं. हे वरच्यावरीच आहे पहा, वरच्यावरीच आहे हे पूर्ण. याच दुसऱ्या झाडावरच हे राहून याची वाढ होत असते याची, आणि पूर्ण पिकाला हे खराब करून टाकते. हे काही जास्त नाही, असं कोठं कोठं एखाद्या तुरीच्या झाडावर आहे. लसण निघालेलं आहे. लसण टाकून एक हप्ता झालं. लसण आता पहा कसा दिसायला आहे, शिपलेला आहे पहा पूर्ण. पहा कसा निघाला, खूप छान निघाला. इकडल्या काटकून कांदे पण निघालेत. कांद्याचे जरा कोमत छोटे असतात, त्याच्यामुळं जरा दिसत नाहीत. लसणाचे कोंब मोठाले असतात. हे लसण आहे. या काटकून मेथी टाकलेली आहे. मेथी पण खूप छान निघाली. हे तर आता याला मेथीला लसणाला आंबोनीचं पाणी द्यावं लागते. हे पहा इकडे, हे पण हरभरा डबल पेरणी केलेला आहे. बुजोने उभं करून ठेवले. डुकरायचा त्रास जरा जास्त आहे. एकदा निघोस्तोवर उकरू उकरू खात राहतात डुकरं. पहा तुमच्या समोर प्लॉट आहे. तुम्ही 22 तारखेला फवारणी केलेली आहे आणि 23, 24 आणि आज आहे 25. 3 दिवसामध्ये तुरीमध्ये किती बदल झालेला आहे ते तुम्हाला तुमच्या समोरच आहे, दिसते. पहा तुम्ही पाहू शकताय.
ही बेडवरची लागवड केलेली तूर आहे. प्रत्येक रोपामध्ये 2 फुटाचं अंतर आहे आणि असं 8 फूट अंतर आहे पट्टा. ते पाहू शकता तुम्ही तूर. आता वातावरण बिघडलेलं आहे पहा, आज आभाळ निघाले भरपूर. हे रोईचे हे फाटा मोडून पडलेला आहे हे, आणि रोईचे पावलं पहा, हे रोईचे पाऊल आहेत. हे आहे रोईचा पाऊल. हे हे फाटा मोडून पडलेला आहे. इकडे गेला रोई. ज्यावेळेस शेंग थोडी निबर झाली त्यावेळेस मग मात्र खूपच त्रास राहणार आहे त्याचा. एक महिना 15 दिवस सतत जतन करावं लागेल. 2-4 दिवसाखाली इथं आंबाडा कापून टाकला होता, ओलसरच होता, फुटणं फुटणं झाले तेवढे. 2-4 दिवस टाइम लागते याला. पत्रावून तुम्हाला दाखवतो. पतली झाली बतखालामध्ये, तिथं पतली झाली होती तूर, तिथं लसण टाकलेलं आहे. हे आहे असं इकडं, हे पहा असं दिसते पहा वरून पत्रावरून. हे पहा, हे वानेर आहेत तिकडे, शेतकरी वानेर हाणायलेत, हे फटाके पण फोडायलेत. दिवसा आता हे त्रास राहते वानेरायचा तुरीला आणि संध्याकाळी रोईचा. हे पहा कुत्रा आलेला आहे, हे कुत्रा कुत्रा मागे लागला पहा, आता गेले तिकडं. तर उतरतो मी आता खाली. तर आज आहेत नागदिवे, नागदिव्याची पूजा चालू आहे. तर इथं चालू आहे पूजा. यशचा चालू आहे इथं अभ्यास. व्हॉट्सअप पाहू नको, अभ्यास घे करून चटकन. ग्रुपवर टाकलेला आहे. आता स्वयंपाक झालेला आहे. ते आता गरम गरम पोळी घ्यायची. चपाती खायला आहे पाकासोबत. हे पाक घेतला यशनं, पोळी आवडलं, हरभऱ्याची भाजी, पाक आणि साधी चपाती घेतली. मी घेतलेली आहे पोळी, पुरणपोळ्या केलेल्या आहेत आज. आणि हे आहेत नागदिवे.
याच्यामध्ये गुलाबजामुन आहे छोटा आणि हे दिवा आहे. तर याचा मान असते आज नागदिव्याचा. तर करतो मी आता जेवण. तू घे ना एक दिवा, हा घे ना. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.